यशवंत बँकेचा माजी अध्यक्ष या नात्याने माझ्यावरती जे आरोप झालेले होते त्या आरोपाचं समर्थन किंवा आरोपाला उत्तर देण्यासाठी मला आज पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं होतं यामध्ये आमच्या नातेसंबंधात कर्ज घेतलेलं आहे किंवा बेछूक आरोप करून या कंपन्या ज्या आहेत या बोगस कंपन्या आहेत अशा पद्धतीचे आरोप कर्जदारांच्या मोठ्या सहाय्य केले होते असे आरोप आमच्यावरती केले गेले त्याच्या समर्थनात खरं तर मी याचं उत्तर देणारच नव्हतो कारण याच्यासाठी कायदेशीर लढाई करायला वेगवेगळे फोरम्स उभे असतात परंतु बँकेचे बाकीदार संजय दत्तात्रय कुलकर्णी यांनी काही कर्जपुरव्यांना एकत्र अशा पद्धतीचा खटाटोप केला त्यांनी वेगवेगळ्या कार्यालयांमध्ये तक्रारी करून बघितली सर्व तक्रारींचे निकाल त्यांच्या विरोधात गेले आणि मग त्यांनी राजकीय आश्रय कुठं मिळतो आहे का ह्याचा शोध घेतला आणि त्यामध्ये खासदारांना हाताशी धरून केंद्रीय सहकार मंत्री गृहमंत्री यांच्याकडे काही निवेदन होते आणि त्या निवेदनाच्या आधारे सी बी आयची चौकशी आणि जणू काय त्या सी बी आयची चौकशी झालेलीच आहे आणि आम्हाला पुरक्षी ठरवलं आहे अशा पद्धतीच्या सगळीकडे त्यांनी प्रेस बातम्या दिल्या काही चॅनेल्समधून त्यांनी माहिती दिली आणि मग स्वाभाविकपणे त्याचा खुलासा या दृष्टीनं करण्याकरता ही प्रेस घेतली यामध्ये हे स्वतः कर्जदार आहेत त्यांच्या प्रॉपर्टी जप्त केलेल्या आहेत त्याची लिलाव प्रक्रिया आता सुरू आहे आणि त्यामुळे त्यांनी हे सगळे उद्योग केले दुसरी गोष्ट बँकेच्या ठेवीदारांना अडचणीत आणण्यासाठीच ह्यांनी कारस्थान केलेलं आहे याच्या देखील त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या बँकेची अशीच बेडशूट आरोप करून बदनामी केली आणि त्याच्यामुळे खरंतर ही बँक अडचणीत आली आहे स्वतःची कर्ज तशी ठेवायची आणि थकबाकीदारांचा पुळका आलेला दाखवायचा अशा पद्धतीचे खोटे त्यांचं काम करण्याची कार्यपद्धती ही आता उघडत येईल मी आज प्रेसमध्ये त्यांच्या विरोधात सगळ्या न्यायालयामध्ये लागलेले निकालाच्या पाफील दाखवलेल्या आहेत त्यांच्याबरोबर असलेल्या अन्य लोकांनी ज्या तक्रारी केल्या होत्या त्याच्या चौकशीचे रिपोर्ट दाखवलेले आहेत त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये केलेल्या तक्रारीचे सुद्धा निकाली नका निकाली काढलेले आहेत पोलिसांनी केसेस ते देखील कागद दाखवलेले आहेत आणि त्याच्यामुळे मी या निमित्तानं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून ठेवीदारांना आवाहन करतो की अशा लोकांच्या मागे लागून आपण आपल्या बँकेचं नुकसान करण्यापेक्षा तुम्ही संचालक मंडळाच्या पाठीशी राहा त्यांच्या मागे राहा तुमच्या ठेवीचा व्याजासह पैसे परत देण्यासाठी बँकेचं संचालक मंडळ सक्षम आहे जे आत्ता कुलकर्णी म्हणून जे आहेत जे आरोप करत आहेत वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना हाताशी त्यां त्यांच्यावरती काय कायदेशीर कारवाई करणार का बँकेची बदनामी करत आहात मुळामध्ये आमचं कर्ज वसूल व्हावं हीच पहिली आमची प्रायोरिटी आहे ज्याला कर्जाचे पैसे भरायला नाहीत त्याच्याकडनं आणखीन आबरून नुकसानी किंवा आणखीन काय मिळण्याची अपेक्षा करणे हे मला वाटतं की व्यवहारादृष्ट्या चुकीच काही केस होईल त्याचे निकाल लागेल दहा वर्षानं वीस वर्षानं त्याच्यासाठी आम्हालाही आमची श्रम लावायला लागते पण जर का त्यांचं हे उद्योग थांबलेच नाही तर बँक व्यवस्थापन करायला निर्णय घेईल मला